तर मंडळी, आज मॅच ठेवली आम्ही डॅमवरती आमच्या लहान मुलांची. दोन टीम पाडले आहेत बघा. पहिली मॅच चालू होते. एका टीमचा कॅप्टन आहे हार्दिक आणि दुसऱ्या टीमचा कॅप्टन आहे सार्थक. तर अटीतटीचा हा सामना. हा कॅप्टन इकडे आहे बघा. आता स्मित आणि स्वरा बॅटिंग करतायत, बघूया. आणि हे जंगल, डॅमच्या आजूबाजूचं जंगल बघा विरारमध्ये कसं हिरवं गंदाट असं दाटलेलं आहे बघा. आणि स्मित बॅटिंग करते, एक फोर मारलेला आहे. अशा रीतीने संघाची धावसंख्या होते पाच. नॉन स्ट्राईकला आहे मने आणि बॉलर आहेत स्वरा कांबळी. तर ही आजची मॅच रंगलेली आहे डॅमवरती. बघूया कशी मॅच करतात. हे जीवदानीचं मंदिर आहे बघा मंडळी, इथून दिसतंय झूम केल्यानंतर. हे मैदान जबरदस्त मैदान आहे इकडे, मस्त भरपूर पोरांचे खेळायला एकदम गर्दी जमलेली असते. तर एक एक रन मिळालेला आहे. संघाची धावसंख्या होते सात. बघूया आता ओव्हर झालेले, मने आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देते ते बघूया. तर बॉलिंग करतोय आपला हार्दिकचा आत्तेचा पोरगा ताज. <clears throat> ताज बघूया काय बॉलिंग कशी करतात ती. तर पहिला बॉल टाकल्याने मनेने पुल केलेला आहे, डायरेक्ट स्ट्रेट मारलेला आहे आणि पंचांनी डिक्लेअर केलेलं आहे, आउट केलेलं आहे त्याला. आता स्मिताला इकडे पहिला बॉल तटवला आहे, ऑफ साईडला गेलेला आहे बॉल जंगलामध्ये. अशी ही रंगलेली मॅच डॅमच्या सानिध्यामध्ये. तर म्हटलं आज पुराणा डॅमवरती घेऊन जायचं, तर मजा आली जरा, खूप मजा केली. आणि आता हा त्यांचा मॅचचा कार्यक्रम सामना रंगलेला आहे बघा. त्यांना मज्जाच मजा खूप येते क्रिकेट खेळायला. अशी मजा विरारमध्ये घेता येते. डॅमच्या परिसरामध्ये इथे बरेच असे मैदान आहेत, मोकळे माळरान आहेत, त्यामुळे पोरं संडेच्या दिवशी, सुट्टीच्या दिवशी इकडे खेळायला येतात. तर आज आम्ही सुद्धा आलोय मज्जा करायला. हे विरारमधलं निसर्ग सौंदर्य आहे बघा, मस्त शांत आणि थंड वातावरण इकडे. समोर डॅम आहे इकडे पाण्याने भरलेला. तर आता हा सार्थक आलाय बॅटिंगसाठी. सार्थकची बॅटिंग आहे आणि हार्दिकची फिल्डिंग आहे. इकडे स्वरा आहे, तिकडे हार्दिक आहे. स्मित बॉलिंग टाकतोय. सार्थकने एक शॉट मारलेला आहे. संघाची धावसंख्या होते एक, नो लॉस ऑफ विकेट. परत एकदा स्मित बॉलिंग टाकतोय आणि सार्थकने तो बॉल मारलेला आहे. अशा रीतीने चार धावा मिळाल्या. संघाची धावसंख्या होते पाच. चांगली बॅटिंग करतोय. परत एकदा बॉल टाकलाय आणि तो लेग साईडने बॉल गेलेला आहे.